मग वाघमारे मॅडम, इकडे कसं काय? वाट चुकला की काय?
वाट चुकली, वाट चुकली नाही, तुझी वाट लावायला.
बाप रे, या माझी वाट लावणार? तुम्हाला माहिती आहे ना, या वाघाच्या डरकाळीनं अख्खा सातारा बंद होतोय ते.
तीच डरकाळी तर बंद करायची. कायद्यासमोर कुणी मोठं नाही, कुणी लहान नाही.
पण आपला वायदाच आपला कायदा आहे वाघमारे मॅडम. आणि या वाघाला जेरेबंद करण्यासाठी ना तुम्हाला 7 जन्म घ्यावे लागतील.
माझं नाव पण मंजिरी वाघमारे. तुझ्यासारख्या गुंडाच्या हातात बेड्या ठोकायला 7 जन्म काय, 10 जन्म घ्यायला लागली ना तरी.
चांगलं आहे की मग, काय सांगता येतं, या बेड्या जर प्रेमाच्या असतील तर, आणि असं असेल तर मी तुमच्यासाठी 10 जन्म बी घ्यायला तयार आहे. Thank you so much. Thank you. खूप आभार आणि खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
एकदा जरा खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे अगदी, कारण आतापर्यंत प्रोमो आपण फक्त या स्क्रीनवरती पाहत होतो, पण अचानक हे काय घडलं म्हणजे ह्या प्रोमोपेक्षा आम्हाला हा प्रोमो जास्त आवडला. आवडला असेल तर हक्काने टाळ्या जोरदार.
धन्यवाद. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला या नवीन मालिकेच्या खूप खूप शुभेच्छा आणि सदिच्छा. मी विनंती करतो आपण आता इथून पुढे थोड्या गप्पा गोष्टी आपण थोड्या बसून करूया, कारण की इतक्या लांबून सगळे झालं आहे.
बाह्यरूपाने जरी बदलला असला तरी अंतर्मनाने सत्या तसाच आहे. म्हणजे आधी पण तो लोकांची मदत करायचा आणि आत्ता पण तो लोकांची मदत करतो, पण त्याचा मदत करण्याचा जो मार्ग आहे, जी पद्धत आहे, ती थोडी बदललेली आहे. आणि ती बदललेली पद्धत काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला बघावं लागेल इन्स्पेक्टर मंजू.
वा. पुढील प्रश्न आहे इन्स्पेक्टर मंजू यांच्यासाठी. आधीची मंजू आणि आताची मंजू यात नेमका काय फरक झाला, बदल झाला आहे? आणि ती आधीची मंजू जशी भित्री होती ती अजूनही तशीच आहे का?
फरक म्हणजे आत्ताची मंजू जरा जास्त स्ट्रॉंग दाखवली आहे, पण तिचा जो मूळ स्वभाव आहे, ती निरागस आहे अशी आत्ताही निरागस तेवढीच निरागस आहे. भाबडी आहे, भोळी आहे, लोकांबद्दल तिला तेवढंच प्रेम वाटतं आता, पण आता ती कायद्याने चालणारी आहे. जर समोरचा माणूस चुकला तर त्याला तेवढ्याच कठोरतेने ती शिक्षा करते, अशी मंजू दाखवली.
वा. यानंतर पुढील प्रश्न आहे सत्या, सत्याच्या मनामध्ये आजही मंजू आहे का?
आता हा काय प्रश्न झाला होय. राधा कृष्णापासून किती लांब गेली किंवा कृष्ण राधेपासून किती लांब गेले तरी त्यांच्यात असणारं प्रेम हे कधीच संपत नाही. आणि तसंच काहीतरी सत्या आणि मंजूचं आहे. त्यामुळं माझ्याकडनं तर प्रेम होतंच आणि आहेच आहे.
पण पुढचा प्रश्न मला आता मंजू तुम्हाला विचारायचा आहे, मंजूच्या मनामध्ये सत्याबद्दल राग का आहे? हा प्रश्न आता खरं सगळ्यांनाच पडलेला आहे.
राग का आहे यासाठी तुम्हाला नक्की सिरियल बघायला लागणार, पण मंजूसाठी हा सत्या मंजूचा चॅप्टर आता क्लोज झालाय. तिला काही वाटत नाही आहे सत्याबद्दल. जरी याच्याकडून प्रेम असलं तरी मंजू आता मूव्ह ऑन झालेली आहे आणि प्रेमाचा आणि सत्याचा तिच्या आयुष्यात लांब लांबपर्यंत काही संबंध नाही आहे.
पुढील प्रश्न सत्या, नव्या प्रवासामध्ये तुमचा लुक वेगळा दिसतोय, याबद्दल काय तुम्ही मेहनत घेतली?
खूप मेहनत घेतली. ॲक्च्युली सगळ्यात जास्त मेहनत लुकवरच घेतलेली आहे. म्हणजे काय झालं, तुम्हाला किस्सा सांगतो याचा. लुक टेस्ट चालू होती की आता आपण लिप घेतोय आणि आता 3 वर्षानंतरची कथा आहे, तर मग कसा लुक करता येईल वगैरे वगैरे. तर मग कॉस्ट्युम वगैरे ट्रायल झाले, मग मी त्यांना फोटो पाठवला आणि मग चॅनलमधून रिप्लाय आला की अरे हो भाई मस्त लुक आहे यार, ओके आहे. मग फोटो बघितला तर मी केस विंचरलेच नव्हते, तर मी विसरलो होतो, तर तसाच लुक ओके झाला. त्यामुळं सगळ्यात जास्त मेहनत ही लुकवर आणि स्पेशली हेअरस्टाईलवर घेतलेली आहे. अमेरिकेवरून आम्ही बोलवणार होतो हेअरस्टाईलिस्ट, पण बोलवलं नाही, उगाच त्यांना वाईचं आपलं वातावरण सातारचं सूट होणार नाही म्हणून.
वा, म्हणजे आम्हाला खरा सत्य जसा त्याच्या आयुष्यामध्ये तसाच आम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. पुढील प्रश्न आहे मंजू तुमच्यासाठी, सत्याला अटक केली आहेस पण प्रेमात कधी पडणार?
मी कधीच नाही.
हो.
सत्याच्या प्रेमात मी कधीच नाही पडणार. हे आत्ता त्याला असं समोर सांगते मी. कितीही प्रयत्न कर, पण मी नाही पडणार.
बघूया ना, बघूया बघूया, घोडा भी आहे, मैदान भी तसं.
नक्कीच नक्कीच. पण इतका सुंदर प्रवास आपल्याला या मालिकेतून पाहायला मिळणार आहे आणि हा सुंदर प्रवास SUN मराठी वाहिनीच्या माध्यमातून प्रत्येकाच्या हृदयावरती राज्य गाजवणार आहे. पण या मालिकेचा प्रमुख बिंदू आपण म्हणतो, खरं तर बिंदू म्हणजे काय, कारण बिंदूशिवाय शब्द किंवा वाक्य पूर्ण होऊ शकत नाही. तसं या मालिकेसाठी ज्यांनी खरा हातभार लावला, जे खरे या कार्यक्रमाचे या मालिकेचे सर्वासर्वे आहेत, अर्थातच या मालिकेचे निर्माता, आता आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. मी विनंती करतो या मालिकेचे निर्माता श्री तेजपाल वाघ सर, एकदा जरा टाळ्या जोरदार जोरदार बसून घ्यावं. पण कसं आहे ना, हा बिंदू झाला, पण ज्यांच्यामुळे आपल्याला ही सुंदर कथा मिळाली, आपण ही मालिका पाहताना या कथेच्या प्रेमात तर नक्की या मालिकेसाठी लेखक, कारण की आपल्याला अजूनही आवर्जून सांगावं असं वाटतं, हे एक उत्कृष्ट लेखक सुद्धा आहेत. तर हा प्रश्न खास तुमच्यासाठी निवडला गेला की ह्या मालिकेसाठी लेखक ते निर्माता हा जो प्रवास होता, त्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
खरं तर ही लेखनाची किंवा निर्मितीची प्रक्रिया जबाबदारीची जास्त वाटते. याचं कारण असं की संवाद लेखक म्हणून मी या प्रोजेक्टशी जोडलं गेलेलो होतो आणि कशा पद्धतीने हे सगळं प्रोजेक्ट उभं राहिलं ते तो एक गमतीचा भागच. पण वाघोबा प्रोडक्शन्स हे माझं प्रोडक्शन हाऊस आहे. मी आणि माझी आई सरोजबेन वाघ आम्ही दोघं मिळून हे रन करतो आणि त्याचं ही चौथं आकर्षण इन्स्पेक्टर मंजू. तर ही चौथी मालिका आम्ही प्रोड्यूस करतोय. तर गोष्ट लिहिताना एकतर म्हणजे आता खरं तर ते लेखक आणि निर्माता एक असलं की गोची असते अशी की 50 जणांचा एक ग्रुप सत्याच्या अंगावर धावून येतो, निर्माता असला की लगेच तो 50चा 15वर येतो की बजेट वगैरे दिसायला लागतं. पण लेखक म्हणून ह्याला मी असं बांधून नाही ठेवत, निर्मात्याला बाजूला ठेवतो आणि लेखक म्हणून ज्यावेळेला मी काम करतो त्यावेळेला फक्त लेखक म्हणूनच करतो. त्यामुळे पूर्ण लिबर्टी घेऊन आम्ही लिहितो आहोत. कारण कॉन्स्टेबल मंजू हा जो प्रवास आता इन्स्पेक्टर मंजूला आलेला आहे, ती जी लीप घेतलेली आहे आणि ती इन्स्पेक्टर मंजू झालेली आहे. तर या इन्स्पेक्टर मंजूमध्ये सुद्धा धडाकेबाज ॲक्शन आहे, तसाच तामझाम आहे. त्यामुळं इकडे जास्त जबाबदारी उलटी वाढलेली आहे, तर ती पूर्ण करण्याचा नेहमीच प्रयत्न केला.
नक्कीच. माझा पुढचा प्रश्न आहे स्वप्नील सरांना, इन्स्पेक्टर मंजू ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
लेखकाचा आवाज दाबून.
Hello hello. Constable Manju करत असताना साधारण आता त्याचे 500-550 भाग झाले आणि हे सगळं करत असताना त्या काळात ना एक आम्ही कॉन्स्टेबल, एक महिला जेव्हा कॉन्स्टेबल असते त्यावेळेला तिची एक जर्नी या मालिकेच्या माध्यमातून दाखवली. खूप प्रॉब्लेम तिला फेस करावे लागतात, घर सांभाळणं असेल, 16 तास 18 तास ड्युटी करणं असेल आणि त्यानंतर तिचा संसार सांभाळणं असेल, अशा खूप वेगवेगळ्या पातळ्यांवरती काम करते. अशा सगळ्या जर्नीमध्ये ना एके दिवशी बातमी वाचण्यात आली होती की एका कॉन्स्टेबलने आत्महत्या केली पोलीस स्टेशनमध्ये ड्युटीवर असताना. त्याचं कारण होतं की स्ट्रेस कामाचा आणि एकूण सगळ्या प्रेशरमध्ये त्यांनी हे काम केलं. त्यावेळेला डोक्यात हा विचार आला की एक कॉन्स्टेबल म्हणून काम करणारी मुलगी उद्या जेव्हा इन्स्पेक्टर होईल त्यावेळेला ती त्या कॉन्स्टेबलचे प्रश्न खूप सहजपणे समजून घेऊ शकते, कारण तिची जर्नी तिकडनंच झालेली आहे. सो त्यावेळेला हा थॉट आला की ती जर इन्स्पेक्टर झाली तर ती काय करू शकते. कालपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये स्टॅपलरच्या पिना भरणारी, पाण्याच्या बॉटल भरणारी मुलगी एका मोठ्या आमदाराला मोठ्या रॅकेटमध्ये पकडून देऊ शकते कॉन्स्टेबल असताना. उद्या ती इन्स्पेक्टर झाल्यानंतर किती काय काय करू शकते. पण तिच्यासमोर सगळ्यात मोठं चॅलेंज हे आहे की ती ज्याच्यावर निस्सीम प्रेम करते, जो तिचा नवरा आहे, तोच एक मोठा गुंड झालेला आहे आणि त्याचीच एक मोठं चॅलेंज तिच्यासमोर उभं केलेलं आहे की याचं साम्राज्य तुला संपवायचं आहे. आता एक इन्स्पेक्टर म्हणून ती मुलगी ज्याचं नितांत प्रेम आहे, ती प्रेमाला महत्त्व देणार आहे की कर्तव्याला महत्त्व देणार आहे, त्याची ही गोष्ट असणार आहे इन्स्पेक्टर मंजू. तेव्हाच हा थॉट डोक्यामध्ये डेव्हलप झाला.
वा, खरं टाळ्या जोरदार, कारण की लेखकाच्या कल्पकतेतून आलेली कथा ही प्रत्येक चॅलेंज तुम्ही स्वीकारलात आणि अगोदरच या मालिकेचा एवढी गाजावाजा झालेला आहे, एवढी लोकांच्या मनामध्ये उत्कंठा दाटून झालेली आहे, कधी मालिका पुन्हा मला पाहायला मिळणार आहे नव्या रूपात, तर ही प्रक्रिया काय होती?
नाही, खरं तर मी मगाशी म्हटलं तर त्याप्रमाणे की या मालिकेची निर्मिती करणं आणि कमी कालावधीमध्ये करणं ही खूपच जबाबदारीची आणि खूप काय म्हणूयात अवघड प्रक्रिया होती. पण म्हणजे आता काय म्हणूयात, सातारचंच पाणी आहे, याच पंचक्रोशीत वाढलेलं आहे, त्यामुळे कुठलंही काम आलं तरी ते धडाक्यात करायचं आणि बिनासायास करायचं हा हातखंडा असल्या कारणाने कदाचित ही जबाबदारी माझ्या अंगावर पडली. आणि खूप कमी कालावधीमध्ये, जसं की तुम्ही आता या लोकेशनवर आहात, तर हा बंगला असेल, तर पोलीस स्टेशन तुम्ही आता सगळेजण इथून जाऊन पाहाल तर ते पोलीस स्टेशन हे सगळे 10 दिवसामध्ये सगळं उभं केलेलं गोष्टी आहेत. आणि जबाबदारी जास्त याची वाटते निर्मितीची की SUN मराठीचा जो ऑडियन्स आहे, प्रेक्षक आहे, तो ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये इतका लॉयल आहे या वाहिनीशी की त्यांना त्यांच्या कॅरेक्टर्सचं जरा जरी काही हललं किंवा ते त्यांचं जे प्रोडक्शन व्हॅल्यू आहे तशी जर जरा जरी ती हलली तरी ते लगेच रिॲक्ट होतात सोशल मीडियावर म्हणा कुठल्या. त्यामुळे पहिली तर जबाबदारी ही आहे की आधीची जी मंजू होती ती आता बदललेली आहे, इन्स्पेक्टर मंजू झालेली आहे, तर सगळंच एक स्टेप वरती असेल निर्मितीपासून सगळंच. त्यामुळे ती काळजी घेतली जाईल. आणि तुमच्या माध्यमातून मी SUN मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना हे सांगू इच्छितो की आता इन्स्पेक्टर मंजू ही अपग्रेड झालेली मालिका आहे. तर ते जे अपग्रेडेशन आहे ते सगळ्याच लेवलवर तुम्हाला पाहायला मिळेल. पात्रांच्या बाबतीमध्ये दिसेल, लोकेशनच्या बाबतीमध्ये दिसेल आणि ऑफकोर्स कथेच्या बाबतीमध्ये पण. कारण कथेच्या बाबतीतला एक ट्विस्ट तर सगळ्यात महत्त्वाचा हा आहे की सत्या आणि मंजू आता वेगळे झाले. तर ते लग्न झालं होतं आणि ते वेगळे का झाले, त्याच्या काय कोणत्या कारणामुळे झाले, ह्याही गोष्टीचा उलगडा या मालिकेतून होणार आहे.
बरोबर, कारण की 3 वर्ष.
तेजपालने तर ते ऑलरेडी सगळं मुद्दे कव्हर केले आहेत, पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कालपर्यंत उजलेली मंजू आज एवढ्या स्ट्रॉंगली डील करणारे प्रत्येक सिच्युएशनशी आणि प्रत्येक गोष्टीशी. आपण समाजामध्ये पाहतो की अशा बऱ्याचशा मुली आहेत जे कामावर जात असताना बऱ्याच पद्धतीचं त्यांना दाबण्याचा प्रयत्न सगळ्या ठिकाणी होतो, केला जातो. पण आपली मंजू आता तशी राहिलेली नाही आहे. जिला टू व्हीलरही चालवता येत नव्हती ती आता बुलेटवर आपल्याला दिसणार आहे आणि एक इन्स्पेक्टर म्हणून ज्या रॉकिंग स्टाईलने ती अख्खी मालिका आता हे करणार आहे, कव्हर करणार आहे. आणि सत्यासमोर ते खूप मोठं चॅलेंज आहे की तिचं मन जिंकायचं आहे, त्या मंजूचं मन जिंकायचं आहे जी आता पूर्णपणे बदललेली आहे. म्हणजे याच्यामध्ये थोडक्यात मुद्दा असा की माणसाच्या आयुष्यामध्ये निस्सीम प्रेम करताना त्याच्या आयुष्यात बदल घडतो किंवा प्रेमामध्ये विश्वासघात झाल्यावर त्याच्या आयुष्यात बदल घडतो. हा या दोघांपैकी एक मधला महत्त्वाचा ट्विस्ट आहे ज्याच्यामुळे मंजूच्या आयुष्यात खूप गोष्टी बदललेल्या आहेत आणि सत्याला आता ते प्रूव्ह करून दाखवायचं आहे की आजही काही बदललेलं नाही आहे. त्याची ही एक सुंदर अशी प्रवासाची गोष्ट आहे.
वा, हा प्रवास कधी सुरू होतो असं झालं मला सुद्धा. म्हणजे इन शॉर्ट या मालिकेमध्ये
आणि माया सुर्वेने असं होईल होय? हा, समजायला नमस्कार. वाईट समजायचं स्वागत आहे माया पॅलेसमध्ये. ए नेवर इन्स्पेक्टर कॅशनर आत्ता बाजूला.
एकदा जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात मम्मी साहेब म्हणजे विद्या सावळे यांच्यासाठी. आता मी विनंती करतो आपल्या सर्वांना की आपले प्रश्न आपण त्यांच्यासोबत शेअर करू शकता, त्यांना विचारू शकता. रात्री 8 वाजता फक्त आपल्या SUN मराठी वाहिनी. धन्यवाद.